जरांगे याच्या विरुद्ध दोन गुन्हेगारी याचिका मान्य मुंबई उच्च न्यायालयात आहेत. त्या दोन्ही याचिकांमध्ये विविध आदेश झाले. जरांगेंनी बेकायदेशीर काही करू नये, जरांगेंनी बेकायदेशीर जमाव मुंबईत आणता येणार नाही. त्याचबरोबर जरांगेच्या बाबतीमध्ये उपोषणाच्या बाबतीतला आदेश झाला. काल परवा शाळा आणि कॉलेजेसच्या परीक्षा चालू आहेत, विद्यार्थ्यांना त्रास होऊ नये याच्यासाठी रस्ते अडवू नये त्याबाबतचा आदेश झाला. आता हे होत असताना जरांगे कोर्टामध्ये येऊन ज्या प्रकारे खोटं बोलत होता की मी म्हणजे माझा स्वतःचा निर्णय नाही, समितीचा निर्णय आहे, म्हणजे ही व्यक्ती किती ढोंगी आहे, भूलथापी आहे, किती ही व्यक्ती कशा प्रकारची नौटंकी करू शकते हे दिसणार आहे. आणि म्हणून जरांगेंनी आज जे काही शिवराळ सुरू केलेलं आहे जातीय विद्वेषातून, प्रश्न कुणा विरुद्ध कुणाच्या जातीविरुद्ध बोलला हा नाही आहे प्रश्न. तुम्ही ज्या गोष्टी बोलता येत नाहीत, जे लोकशाही प्रमाण असू शकत नाही डेमोक्रेसीमध्ये, त्या गोष्टी बोलून महाराष्ट्राला अशांत करण्याचं काम चालवलेलं आहे. म्हणून मी मुंबईचे पोलीस आयुक्त, सन्माननीय पोलीस महासंचालक, सन्माननीय पोलीस अधीक्षक जालना यांना विनंती करत आहे की तातडीनं जरांगेची गुन्हेगारी पार्श्वभूमी लक्षात घेता, बेकायदेशीर त्यानं सुरू केलेली रॅली मुंबईकडे लक्षात घेता, त्याचबरोबर मी मरतो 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 जे त्यांनी दाखवणं सुरू केलं, मी मरतो मरतो मरतो, आणि एक सहानुभूतीची लाट निर्माण करून कुठेतरी महाराष्ट्राला अशांत करण्याची जी भानगडीत तो पडलाय. लोकशाहीमध्ये भेटीत कोणालाही <clears throat> म्हणजे बंधन असू शकत नाही, परंतु एक आक्रमकता आणून महाराष्ट्रामध्ये अशांतता निर्माण करून एक भांडवल पूर्ण करायचं. राष्ट्रवादी काँग्रेसचे वयोवृद्ध पुढारी शरद पवार यांनी हवा भरली का हे तपासणं गरजेचं आहे. हे सगळं पाहता जरांगेला तातडीनं त्याची पार्श्वभूमी लक्षात घेऊन स्थानबद्ध करावं. जरांगेला कोणत्याच परिस्थितीमध्ये महाराष्ट्राचं कायदा सुव्यवस्था बिघडण्याच्या भानगडीत पडू देऊ नये. आणि त्याचबरोबर जर जरांगे ऐकत नसेल तर 28 जे गुन्हे आहेत ज्याच्यामध्ये खरोखर जरांगे मास्टर माइंड आहे त्याच्यामध्ये तातडीने सहआरोपी करून जरांगे.